श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. नमस्कार मंडळी, सगळ्यांचे यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज आपण बघणार आहे श्रीकृष्णाच्या आवडत्या मोरपंखाबद्दल. तर प्रत्येकाने हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून ही महत्त्वाची माहिती प्रत्येकापर्यंत पोहोचली पाहिजे. एक ऋण समजून आपण ही व्हिडिओ शेअर करावा. तर आपल्याला morpankh विषयी माहिती देणार आहे. मोरपंखांचा आपल्या आयुष्यामध्ये आपल्या अडचणीवर कशा प्रकारे उपयोग होऊ शकतो हे मी आज आपल्याला सांगणार आहे. आपल्या धार्मिक ग्रंथामध्ये मोरांशी संबंधित एक कथा देखील आहे. असे म्हटले जाते की भगवान शिव यांनी माता पार्वतीला पक्षीशास्त्रात उल्लेख केलेल्या मोरांचे महत्त्व सांगितले होते. ही प्राचीन काळाची गोष्ट आहे, जेव्हा संध्या नावाच्या राक्षसाचा जन्म झाला होता. तो खूप शक्तिशाली आणि तपस्वी असुर झाला. गुरु शुक्राचार्य यांच्यामुळे तो देवतांचा शत्रू बनला होता. संध्या असुराने कठीण तपस्या करून शिव आणि ब्रह्मास प्रसन्न केले. ब्रह्मा आणि शिव प्रसन्न झाले. त्यानंतर असुराने वरदान म्हणून बरीच शक्ती मिळवली. संध्या या शक्तींमुळे खूप शक्तिशाली झाला. आता शक्तिशाली संध्या भगवान विष्णूंच्या भक्तांना त्रास देऊ लागतो. तर या असुराने स्वर्गही ताब्यात घेतला आणि देवतांना सुद्धा बंदी केले. तेव्हा काहीही करून देवता संध्यांवर विजय मिळवण्यात अपयशी झाले. तर त्यांनी एक योजना आखली. सर्व देव आणि 9 ग्रह मोराच्या पंखात विराजमान झाले. आता तो मोरही शक्तिशाली झाला. मोराने एक विशाल रूप धारण केलं आणि संध्या नावाच्या या देवतांना आणि इतरांना त्रास देणाऱ्या असुराचा वध केला. तेव्हापासून मोराला पवित्र आणि पूजनीय मानले जाऊ लागले. मोराचे पंख आयुष्यातील त्रासांपासून मुक्तता प्रदान करते आणि जर मोराची पंख योग्य प्रकारे स्थापित केली गेली तर ती घराच्या वास्तुदोषांपासून घराला मुक्त देखील करू शकते. ज्या व्यक्तीच्या घरामध्ये 2 morpankh पूर्व दिशेला भिंतीवर लावलेले असतात त्या घरांमध्ये कधीही फूट पडत नाही. घरामध्ये 2 morpankh ठेवल्यामुळे भांडण तंटे कमी होतात. जो व्यक्ती आपल्यासोबत morpankh ठेवतो त्याच्यासोबत कधीही दुर्घटना होत नाही किंवा तो व्यक्ती दुर्घटनेचा भागीदार होत नाही. morpankh घरात जरी ठेवले तरी घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि घरातील वातावरण प्रसन्न ठेवते. मोरपंखामध्ये शास्त्रानुसार नवग्रहांचा वास आहे असे शास्त्र सांगते. वेगवेगळ्या ग्रहांच्या अडचणीतून सुटण्यासाठी मोरपंखांचे शास्त्रांमध्ये वेगवेगळे उपाय दिलेले आहेत, ते मी नंतर सांगेनच. जर मूल अभ्यासामध्ये कच्चे असेल, अभ्यास करत नसतील, अभ्यास केलेले लक्षात राहत नसेल, एकाग्रता राहत नसेल, अशा वेळेस मुलांच्या बॅगमध्ये एक मोरपंखी सिद्ध केलेले ठेवून द्यावे. त्यामुळे मुलाचं अभ्यासामध्ये लक्ष लागेल आणि त्याची प्रगती देखील होईल. ज्यांच्या कुंडलीमध्ये राहुदोष आहे, राहुदोषामुळे चालू जीवनामध्ये भरपूर अशा समस्या आहेत, त्या व्यक्तीने सिद्ध केलेले morpankh आपल्या डायरीमध्ये किंवा आपल्या पॉकेटमध्ये ठेवा. नक्कीच आपल्या कार्यामध्ये येणाऱ्या बाधा किंवा अडचणी दूर होतील. मोराचं प्रिय भोजन हा साप आहे, म्हणूनच साप मोराला घाबरतो. जर आपल्याला सापाचे स्वप्न पडत असतील, सापापासून भीती वाटत असेल तर नक्कीच झोपताना उशाखाली morpankh ठेवा आणि सतत सोबत देखील बाळगा. आपल्या त्यानुसार morpankh मुख्य दरवाजाच्या बाहेर पण लटकवू शकतो. morpankh आपल्या डोक्यावर ठेवल्यामुळे ज्ञानप्राप्ती होण्यासाठी काही अडचण येत नाही. त्यांची बुद्धी कमजोर आहे त्यांनी तर नक्कीच morpankh जवळ बाळगावा. घराचे मुख्यद्वार वास्तुशास्त्रानुसार चुकीच्या दिशेला असेल तर त्या प्रवेशद्वारावर 3 morpankh लावा. यांनी वास्तुदोष राहत नाही. आणि मुख्य प्रवेशद्वारावर गणेशाचे चित्र पण लावा. जर पती पत्नीमध्ये सतत वादविवाद होत असतील, एकमेकांमध्ये मतभेद असतील तर अशा वेळेस लग्नाच्या अल्बममध्ये देखील morpankh ठेवा. याचा नक्कीच फायदा होईल, करून बघा. जर आपल्याला रात्री खूप भीतीदायक स्वप्न पडत असतील, दचकून उठत असाल, घाण स्वप्न पडत असतील, अशा वेळेस आपल्या उशीच्या खाली morpankh ठेवा. नक्कीच शांत झोप लागेल. morpankh कधीही जमिनीवर फेकू नका. यामुळे भगवान श्रीकृष्णाचा अपमान होईल, आपल्या घराची तरक्की होणार नाही, धनवृद्धी होणार नाही, कोणत्याच कार्यामध्ये यश मिळणार नाही. जर एखाद्या व्यक्तीने तुम्हाला कृपेने स्वमर्जीने स्वतःहून morpankh दिले तर तुमचं भाग्य उजळले जाईल, तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतील. म्हणून काही आपण स्वतःहून नाही सांगायचं की मला तू morpankh दे. ते जर चालून आले आपल्याकडे तर आपलं भाग्य तसेच उजळलं जाईल. आणि जर आपण स्वमर्जीने देखील आपल्याकडे ठेवत असू तरी पण आपली उन्नती होईल, घरात लक्ष्मी नांदेल. घरात दक्षिण पूर्व कोपऱ्यात morpankh लावा, याने घरामधील लक्ष्मीची आवक वाढते, बरकत वाढते. morpankh तुपामध्ये बुडवून ते morpankh पिंपळाच्या झाडाला बांधा आणि आपल्या शत्रूचे नाव morpankh बांधताना उच्चार करावा. यामुळे शत्रूचा नक्कीच त्रास आपल्याला कमी होईल. मोरपंखाने गंगाजल सर्व घरामध्ये शिंपडावे. यामुळे नकारात्मक ऊर्जा, भूतप्रेत, तंत्रक्रिया सर्व निष्फळ होऊन घरामध्ये प्रसन्नता निर्माण होते. तर अशा प्रकारची ही खूप महत्त्वपूर्ण माहिती आपल्या सगळ्यांना सांगावीशी वाटली मोरपंखाबद्दल. कारण काही जणांचे हे पण हे आहे विचार आहेत की morpankh घरात नसावे, तर असं कुठल्याही शास्त्रामध्ये सांगितलेलं नाही आहे. morpankh हे अतिशय बघूनच तर आपल्याला किती प्रिय वाटते, तर त्याचे उपाय पण तेवढेच प्रिय आहेत आणि तेवढेच फायदा देणारे आहेत. तर सांगितलेले उपाय नक्की करून बघा, आपल्याला नक्की अनुभव येईल आणि अनुभव आल्यास नक्की शेअर करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.